लाडकी बहीण योजनेतील झाडाझडती सुरू, मराठवाड्यातील पंचावन्न हजार महिला पंधराशे रुपये बंद होणार. खरं आहे का बातमी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता बरेच न्यूजवर अफवा येत आहे की लाडक्या बहिणींना पैसे भेटणार नाही, एकवीसशे पण भेटणार नाही, पंधराशे रुपये पण भेटणार नाही. पण मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व क्वेश्चन आपण नील करून टाकणार आहोत. जी लोकांच्या मनात गैरसमज आहे, भेटणार आहे की नाही भेटणार, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगून टाकणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत गेला पाहिजे, कारण की लाडक्या बहिणींना खूप मनात धाकधूक आहे, आपले पैसे येतात का नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत गेला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मराठवाड्यात पंचावन्न हजार महिलांना आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये मिळणार नसल्याची खात्री करून इथे या ठिकाणी येत आहे. आहे का हे आपण बघूया. राज्य सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू आहे. डिसेंबरच्या तुलनेत जानेवारी महिन्याच्या लाडक्या बहिणींना घटलेली आहे. आता फेब्रुवारी महिन्यात मराठवाड्यातील महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही, अशी माहिती सूत्राच्या वतीनं देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे मराठवाड्यातील चोपन्न हजार चारशे अठ्ठ्याण्णव महिलांचे अर्ज अद्याप मंजूर झालेले नाहीत. राज्यातील पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांचा लाभ कसं काय होणार बंद? मराठवाड्यातील पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही, अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. या महिलांना आतापर्यंत सात हप्त्यांची रक्कम मिळालेली आहे. अद्याप चौ चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजून मान्य करण्यात आलेले नाही. मराठवाड्यात एकूण एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा महिलांचे अर्ज अपात्र ठरले आहेत. मराठवाडा विभागातून एकूण तेवीस लाख सात हजार एकशे चौऱ्याऐंशी महिलांनी योजनेचे अर्ज केले होते. त्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा अर्ज वैध ठरले. चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अद्यापही मंजूर केलेले नाही. महाराष्ट्र सरकारनं गेल्या काही दिवसापासून या योजनेतील अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. डिसेंबरमध्ये राज्य सरकारने दोन कोटी शेहेचाळीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ वाटत होते. तर जानेवारी महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभ दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना दिला गेला होता. म्हणजेच पाच लाख लाभार्थी महिला या महिन्यात कमी झाल्या होत्या. त्यासाठी त्यामा त्यामध्ये काही लाभार्थी महिला संजय निराधार योजनेचा लाभ घेण्याचा घेण्यात येत होत्या, त्या देखील समोर आल्या आहे. याशिवाय काही महिलांचं वय पासष्टहून पासष्ट वर्ष झाल्याने त्यांची संख्या कमी झाली आहे. याशिवाय अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या किंवा चारचाकी वाहन असलेल्या कुटुंबातील महिलांना अर्जदारांची नावं कमी करण्यात आली होती. मराठवाड्यातील कोणत्या जिल्ह्यात किती महिलांचं अनुदान बंद होणार? मराठवाडा विभागात एकूण आठ जिल्हे आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, जालना, हिंगोली, परभणी, बीड आणि नांदेडचा समावेश होता. यापैकी छत्रपती संभाजीनगरमधील सहा हजार सहाशे पंचावन्न, धाराशिवमधील दोन हजार पाचशे तेहतीस, लातूरमधून आठ हजार एक, जालन्यामधून नऊ हजार सहाशे बावीस, हिंगोलीमधून पाच हजार आठशे पंचवीस, परभणीमधून दोन हजार आठशे दोन, बीडमधून नऊ हजार तीनशे चौसष्ट, नांदेडमधून दहा हजार पाचशे बत्तीस महिलांचा अर्जाचा लाभ बंद होणार. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या फेब्रुवारीच्या हप्त्याची पस्तीसशे कोटी महिला व बाल विकास विभागाला माहिती दिलेली आहे. आपण मागचे व्हिडिओ कोणी जाऊन बघितले नसेल, मागचे व्हिडिओसुद्धा जाऊन बघा. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फेब्रुवारीच्या हप्त्याची तारीख कधी येईल. अजित पवार यांनी फेब्रुवारी महिन्याची हप्ता कधी येणार तिची तारीख जाहीर केली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही जाऊन बघा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.